सोशल मीडियावर काही दिवसापासून चीनच्या रुग्णालयात गर्दी होत असल्याचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. त्यामध्ये रुग्णांना फ्लू सारखी लक्षणं दिसून येत आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा नव्या विषाणूचा धोका निर्माण होण्याची देखील चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी चिंता देखील व्यक्त केली जाते. पाच वर्षापूर्वी कोविडच्या विषाणूनं जगभरातील शंभर पेक्षा जास्त देशांमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्या विषाणूची उत्पत्ती चीनच्या वुहानमधील एका बाजारातून झाल्याचं म्हटलं जात होतं. चीनचे सरकारी संकेतस्थळ ग्लोबल टाइम्सनुसार उत्तर चीनच्या काही भागांबरोबरच बीजिंग, दक्षिण पश्चिम भागातील चोंगकिंग शहर, दक्षिण चीनच्या गुआन उपप्रांत या ठिकाणी एच एम पी व्हीचं प्रकरण समोर आलंय. आता हा एच एम पी व्ही नक्की काय आहे, याचा भारतावर काय परिणाम होणार आहे, हा रोग कशा पद्धतीचा असतो, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. कोविडच्या विनाशकारी साथीच्या पाच वर्षानंतर चीनमध्ये पुन्हा एकदा नव्या व्हायरसच्या संसर्गाची प्रकरणं समोर येत आहेत. प्रामुख्याने चौदा पेक्षा कमी वय असलेल्या मुलांमध्ये हा विषाणूचा संसर्ग होताना दिसतोय. ह्युमन मेटाम्युनो व्हायरस म्हणजेच एच एम पी व्ही नावाच्या या विषाणूच्या संसर्गाची अधिक प्रकरणं उत्तर चीनमध्ये नोंदवली जात आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला रॉयटर्स वृत्तसंस्थेमध्ये प्रकाशित झालेल्या एका रिपोर्टनुसार चीनच्या ली आरोग्य संस्थानांनी असं सांगितलं की हिवाळ्यात श्वासनासंबंधीच्या आजारात होणारी वाढ पाहता त्यांनी निगराणी सुरू केलेली आहे. त्या निगराणीबाबत चीनच्या राष्ट्रीय वेग रोग नियंत्रण संस्थेचे प्रमुख ली जेगलॉन यांनी अज्ञात कारणामुळे होणाऱ्या न्यूमोनियामुळे वाढणाऱ्या प्रकरणावर निगराणी ठेवणार असल्याचं देखील म्हटलंय. रॉयटर्सनं एका वृत्तात चीनच्या सरकारच्या हवाल्यानं जारी करण्यात आलेल्या निवेदनाच्या आधारे दिलेल्या माहितीनुसार चीनमध्ये डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात श्वासनाशी संबंधित आजाराच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे सांगितलं. या रिपोर्टनुसार समोर आलेल्या रुग्णात रायनोव्हायरस, ह्युमन मेटॅम्युनोव्हायरस अर्थातच एच एम पी व्ही या संसर्गाची अधिक प्रकरणं समोर आली आहेत. संसर्गाची सर्वाधिक प्रकरणं उत्तर भागातील असून संसर्ग होणाऱ्यामध्ये चौदा वर्षाखालील मुलांची संख्या सर्वाधिक जास्त आहे. या विषाणूचा उगम नेमका कुठून झाला याबाबत मात्र अजूनही काहीच माहिती मिळाली नाही, असं देखील या रिपोर्टमध्ये स्पष्ट केलं गेलं. आता हा एच एम पी व्ही विषाणू नक्की काय आहे याबद्दल देखील जाणून घेऊ. सायन्स डायरेक्टरच्या माहितीनुसार या विषाणूची उत्पत्ती दोनशे ते चारशे वर्षापूर्वी चिमणीद्वारे झाली होती, पण तेव्हापासून या विषाणूने स्वतःमध्ये अनेक बदल केलेले आहे. आता या विषाणूमुळे चिमण्यांना संसर्ग होत नाही.
अमेरिका सरकारच्या Center for Disease Control and Prevention यानुसार मानवाला दोन हजार एक मध्ये याबाबत माहिती मिळाली होती. म्हणजे याचा संसर्ग मानवाला होऊ शकतो याची माहिती त्यावेळी मिळाली होती. या विषाणूचा संसर्ग सर्वच वयोगटातील लोकांना होऊ शकतो. यामुळे रुग्णाला ताप, खोकला, नाक आणि श्वास घ्यायला देखील त्रास होऊ शकतो इत्यादी अनेक लक्षणांचा सामना रुग्णांना करावा लागतो. याचा संसर्ग वाढला तर या विषाणूमुळे ब्रॉन्कायटिस अँड निमोनिया देखील होऊ शकतो. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड साधारणपणे तीन ते सहा महिन्याचा असतो, पण आजारपणाचा काळ कमी जास्त असू शकतो. संसर्ग किती गंभीर आहे यावर ते एकंदरीतच अवलंबून असतं. आता एच एम पी व्ही हा नक्की पसरतो कसा हे देखील बघून घेऊ. खोकलताना, शिंकताना बाहेर पडणाऱ्या तुषारांवरील कणाद्वारे हा विषाणूचा प्रसार होत असतो आणि इतरांना त्याचा संसर्ग होत असतो. हात मिळवणे, गळा भेट घेणे किंवा एकमेकांना स्पर्श केल्यानेही हा विषाणू पसरू शकतो. खोकला किंवा शिंकल्याने एखाद्या भागावर तुषार पडले असतील आणि त्या ठिकाणी स्पर्श केलेला हात आपण चेहरा किंवा नाक, डोळ्यांना, तोंडाला लावला असेल तर याचा संसर्ग होऊ शकतो. आता हा रोग झाल्याच्या नंतर काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल देखील जाणून घेऊ. भारतीय आरोग्य सेवेचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांच्या मते एच एम पी व्ही विषाणूचा संसर्ग असलेली व्यक्ती किंवा एखाद्याला सर्दी असेल तर त्याने याच्यापासून दूर राहावं. खोकलताना, शिंकताना तोंडावर सातत्यानं रुमाल किंवा कापड ठेवावा. त्यासाठी वेगळा रुमाल किंवा टॉवेल वापरला पाहिजे. काही तासांनी ते हात स्वच्छ साबणाने धुतले पाहिजे. सर्दी खोकला असेल तर मास्क परिधान करा आणि घरीच आराम करायला पाहिजे. अमेरिकेच्या सरकारच्या सीसीडीच्या मते साबण आणि पाण्याने किमान वीस सेकंद तरी हात धुवायला पाहिजे. तुम्ही वापरत असलेली भांडी इतरांना देऊ नका. या विषाणूसाठी ऑटोव्हायरल औषध किंवा लस तयार अजूनही केलेली नाही. यासाठी सामान्य सर्दी आणि खोकल्यासाठी जी औषधं दिली जातात तीच औषधं या आजारासाठी दिली जातात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण ज्यांना आधीपासूनच श्वासासंबंधीचे काही आजार असेल त्यांना या विषाणूमुळे त्रास होऊ शकतो. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यायला पाहिजे. आता एच एम पी व्ही हा आजार चीनमधून पसरला असं सांगितलं जातंय. मग या आजारावर चीनची नक्की काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा बघून घेऊ. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या माओ निंग यांच्या पत्रकार परिषदेतही शुक्रवारी या संदर्भात त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्याच्या प्रत्युत्तरात माओ निंग यांनी उत्तर भागामध्ये हिवाळ्यात श्वसन नलिकेच्या संसर्गाची अधिक प्रकरणं समोर येत आहेत असं त्या ठिकाणी सांगितलं. चीनच्या राष्ट्रीय रोग नियंत्रण विभागानं नुकतीच एक पत्रकार परिषद घेऊन हिवाळ्यात चीनमध्ये श्वासन संबंधीच्या रोगावर नियंत्रण मिळवण्यासंदर्भातील उपाययोजनावर अनेक वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिली होती.
असंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी हा आजार कमी गंभीर आणि कमी प्रमाणात पसरल्याचं आढळून येत आहे. चीनमध्ये प्रवास करणं सुरक्षित असल्याचं आश्वासन मी देऊ इच्छितो, असं सुद्धा त्यांनी त्यावेळी म्हटलं. आता या एकंदरीतच एच एम पी व्ही वर भारताची काय प्रतिक्रिया आहे हे सुद्धा बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भारत असं म्हणतो की चीनमधील एच एम पी व्हीच्या संसर्गाची वाढती प्रकरणं पाहता भारतातही याबाबत अनेक ठिकाणी चिंता व्यक्त केली जात आहे. भारतीय आरोग्य सेवेचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी मात्र चिंतेचं कारण नसल्याचं स्पष्ट केलंय. अतुल गोयल यांनी शुक्रवारी दिलेल्या माहितीत भारतात या व्हायरसच्या संसर्गाची फार प्रकरणं समोर आली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. हा एखाद्या सामान्य विषाणूसारखा असून तो श्वसन नलिकेला संसर्ग करतो, त्यामुळे सर्दीसारखे आजार होऊ शकतात. एका वर्षापेक्षा कमी वयाची मुलं आणि ज्येष्ठांमध्ये याच्या संसर्गामुळे फ्लू सारखी लक्षणं पाहायला मिळू शकतात, असं एकंदरीतच त्यांनी म्हटलंय. पण यामुळे कोणताही गंभीर परिणाम होत नसल्याने फारशी चिंता करण्याची गरज नाही किंवा चिंतेचीही बाब नाही. हिवाळ्याच्या काळात तसंही सर्दीच्या प्रकरणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळत असते. आपली आरोग्य यंत्रणा या स्थितीचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे, खंबीर आहे. आम्ही सातत्यानं परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यातील संसर्गाच्या आकड्यात कोणत्याही प्रकारची वाढ झालेली पाहायला मिळालेली नाही. भारताच्या आरोग्य मंत्रालयानं एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीनुसार चीनमधील एच एम पी व्हीच्या विषाणूच्या संसर्गाच्या प्रकरणावर सरकारनं लक्ष केंद्रित केले असल्याचं म्हटलंय. चीनमध्ये काही लोकांना गेल्या काही दिवसांपासून श्वासासंबंधीच्या अनेक समस्या झाल्या असं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट केलंय. त्याचा संबंध एच एम पी व्ही विषाणूबरोबर आहे का? हिवाळ्यात भारतातही श्वासनात त्रास होण्यासारखी प्रकरणं समोर येत आहेत, पण सध्या अशा प्रकारच्या प्रकरणात कोणतीही प्रमाणबाह्य वाढ दिसून आलेली नाही. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार श्वासनासंबंधीचे त्रास आणि हवामानामुळे होणाऱ्या सर्दी खोकल्यासारख्या प्रकरणावर नॅशनल सेंटर फॉर डिसीज कंट्रोलची नजर आहे. त्याबाबत ते आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सातत्यानं संपर्कातही आहे. त्यामुळे या एच एम पी व्हीचा धोका फारसा भारताला नाही असं एकंदरीतच भारताच्या आरोग्य यंत्रणेने संपूर्णपणे स्पष्ट केल्याचं दिसून येत आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? एच एम पी व्ही हा चीनमधून निघालेला रोग जर खऱ्या अर्थानं वाढायला लागला तर याचा खरंच भारतावर परिणाम होईल का? एकंदरीतच संपूर्ण जगावर याचा काय परिणाम होईल? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही तुमचे काय मत ठेवता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.